नवीन नाशिक सकल मराठा समाज दोन हजार पंचवीस शिवजन्मोत्सव सोहळा बैठक खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न. नवीन नाशिक सकल मराठा समाज शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस समितीची बैठक श्रीमती सरस्वती गुलाबराव पाटील नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी योगेश गांगुर्डे यांनी सूत्रसंचालन, प्राध्यापक अमोल पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब पाटील यांना देण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित आमदार सौ सीमाताई हिरे यांचा मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते मामा ठाकरे, नगरसेविका सौ भाग्यश्रीताई ढोमसे, माजी नगरसेवक श्यामकुमार साबळे, रवी पाटील, दादा कापडणीस, विश्राम बापू सोनवणे, यशवंत नेरकर यांनी आपले विचार मांडले. यावेळी आशिष हिरे यांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे मराठा समाजासाठी नवीन नाशिकमध्ये मराठा समाजासाठी मराठा भवन बांधण्याचे सुचविले. तसेच मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या परिवाराला आर्थिक मदत देण्याचे सुचविले. यावेळी विजय पाटील, उमेश चव्हाण, डॉक्टर वैभव महाले, हर्षल चव्हाण, सागर पाटील, प्रीतम भामरे, पंकज पाटील, अमित खांडे, प्राध्यापक समाधान ठोके सर, मुकेश सेवाडे, पवन मटाले, सागर पाटील यांनी आपल्या सूचना तसेच कोणते कार्यक्रम करायचे याबाबत मत मांडले. तसेच माजी अध्यक्ष अमोल बाळासाहेब पाटील यांनी आपले मागच्या वेळेस झालेल्या कार्यक्रमाचे नियोजन सांगून पूर्ण समाजाचे आभार मानले. यावेळी नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने अध्यक्ष तसेच महिलांच्या हस्ते दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने या वर्षापासून वायफळ खर्च न करता दोन मुले प्रत्येक वर्षी दत्तक घेण्याचे सर्वानुमते जाहीर करण्यात आले. यावेळी समाजातील प्रतिनिधींकडून शिवजन्मोत्सव निमित्त वर्षभर कोणकोणते कार्यक्रम राबवायचे याबाबत सूचना मांडण्यात आल्या. शिवजन्मोत्सव दरवर्षीप्रमाणे त्रिमूर्ती चौक येथील शिवनेरी फार्म या ठिकाणी करण्यात येणार आहे. यावेळी नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वार्षिक कार्यक्रमासाठी सर्वानुमते कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यावेळी नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने अध्यक्ष स्थानी अक्षय पंडितराव पाटील, महिला अध्यक्षपदी माधवी विजय पाटील, महिला कार्य अध्यक्षपदी सौ जयश्री आशिष हिरे, तर पुरुष कार्याध्यक्षपदी प्रशांत कैलास अहिरे, खजिनदारपदी योगेश गांगुर्डे, प्रसिद्धी प्रमुख जय पवार, सल्लागारपदी ज्ञानेश्वर गायधनी, प्रवक्तापदी प्राध्यापक अमोल पाटील, उपाध्यक्षपदी भूषण भामरे, रविराज पाटील, योगेश पाटील, उमेश धामणे, बंटी पवार, हर्षद पाटील, केतन चव्हाण, सरचिटणीसपदी शुभम महाले, योगेश आहिरे, हरीश शेवाडे, प्रसाद आंबेकर, चिटणीसपदी धनंजय देशमुख, निखिल आडे, संघटकपदी जितेंद्र पाटील, दर्शन चव्हाण, देवा हिरे, अमोल खैरनार, सचिवपदी करण आरोटे, किशोर पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यावेळी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे आभार मानले.
यावेळी आलेल्या सर्व समाजाचे ज्येष्ठ नेते, युवा नेते, पदाधिकारी यांचे बाळासाहेब गीते यांनी आभार मानले. S nine T V news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.